थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे तेजसकडे काही मार्ग उरलेला नसतो, म्हणून तो आता स्वतःची बाईक एका माणसाला विकतो. तेवढ्यात तो तयार होतो आणि ती चावी त्याला देतो, पण तिथे गायत्री येते आणि ती चावी त्याच्या हातातून हिसकावून घेते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता प्रभू कुटुंबियाचं मशीन हे तिने विकायला काढलेलं असतं आणि त्याची लिलाव सुरू असते. तेवढ्यात मात्र काही जण म्हणता, या मशीन म्हणजे नक्की खास काय आहे? त्यात विशेष म्हणजे खरं तर हे लोखंडाचं गंजलेलं. तर तेवढ्यात ती मध्येच बोलते, असं नका म्हणू, या मागे तर खरंच प्रभू कुटुंबियाचा खूप मोठा इतिहास आहे. तर हा इतिहास कोण सांगेल बरं मला, असं ती म्हणते. तेवढ्यातच तिथे मानसी येते आणि ती म्हणते, मी सांगू शकते तुम्हाला. आणि इथे तेजस म्हणतो, या इथे कशा पोचल्या? आणि गायत्रीलाही तिला बघून मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.